तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस आयुक्त कार्यालय मुंबईची ही अपडेट असणार आहे आणि यामध्ये जी काही लेखी परीक्षा आहे पोलीस भरतीची मुंबई पोलीस यांची, तर ही लेखी भरतीची जी तारीख आहे, लेखी परीक्षेची जी तारीख आहे ती तारीख या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी बघा, पत्र जे आहे हे 12/12/2024चं हे पत्र असणार आहे आणि या ठिकाणी मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेकरिता शाळा महाविद्यालये उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबत. तर याविषयी लेखी परीक्षेची जी तारीख आहे त्या तारखेसंदर्भात यामध्ये आपल्याला थोडीफार माहिती यामध्ये मिळू शकते की ही लेखी परीक्षा नेमकी कधी होणार आहे. लेखी परीक्षेसाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते सुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि त्यातल्या त्यात चालू घडामोडी ज्या आहेत तो विषय महत्त्वाचा असतो, त्यामध्ये सुद्धा तुम्ही तो विषय चेक करू शकता. ओके, तर यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे, तर मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, वाद्यवृंद, कारागृह शिपाई लेखी परीक्षा घेण्याकरिता शाळा महाविद्यालयाची माहिती संदर्भ क्रमांक 2 अन्वये मागवण्यात आली होती. त्यास अनुसरून संबंधित परिमंडल यांच्याकडून माहिती अहवाल प्राप्त झाले आहेत. प्राप्त माहितीची पडताळणी केली असता लेखी परीक्षेकरिता आवश्यक आसन क्षमता उपलब्ध होत नसल्याचे दिसून येत आहे. म्हणजे या ठिकाणी जेवढ्या काही जे विद्यार्थी आहेत लेखी परीक्षा देणारे तेवढ्या जागा किंवा आसन क्षमता ज्याला म्हणतो आपण, बैठक व्यवस्था ज्याला म्हणतो लेखी परीक्षा देण्यासाठी, तर ती अपुरी पडत आहे असं यांचं म्हणणं आहे. आणि यानंतर काय सांगितलेलं आहे यांनी, तर यास्तव आपणास विनंती करण्यात येते की यापूर्वी पाठवलेल्या अहवाल माहितीप्रमाणे ज्या शाळा परीक्षेसाठी दिलेल्या दिनांकास उपलब्ध नाहीत असे नमूद करण्यात आले आहे, अशा शाळा महाविद्यालयांशी पुन्हा संपर्क साधून त्या दिनांक 15/1/2025 रोजी शनिवार पूर्ण दिवस व दिनांक 12/1/2025 रोजी रविवार पूर्ण दिवस जास्तीत जास्त शाळा महाविद्यालय उपलब्ध करून घ्यावेत. आता यामध्ये शॉर्टकट माहिती अशी आहे की यांनी जी काही माहिती आहे ती माहिती मागवलेली असेल की ह्या एवढ्या शाळा या ठिकाणी आपल्याला शाळा पाहिजेत आसन क्षमता परीक्षा घेण्यासाठी, तर यांनी ज्या काही शाळा आहेत त्या शाळांना नोटीस वगैरे दिल्या असतील किंवा मग त्यांनी सांगितलं असेल की आम्हाला शाळा तुम्ही उपलब्ध करून द्या, परंतु ज्या पूर्ण शाळा त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या नाहीत, यापैकी 2-3 शाळा समजा एक उपलब्ध झाल्या नसतील, तर आता यांनी काय सांगितलेलं आहे की पुन्हा यांना असे प्रस्ताव पाठवा आणि पुन्हा यांच्याकडून माहिती घ्या त्या शाळांकडून ज्या शाळेंनी तुम्हाला आसन क्षमता नाकारली होती, शाळा नाकारल्या होत्या, त्यांना सांगा की शनिवार आणि रविवार असे 2 दिवस आम्हाला पूर्ण दिवस शाळा आम्हाला पाहिजे आणि आम्हाला ही परीक्षा या ठिकाणी घ्यायची आहे, असा या पत्राचा एकंदरीत आशय आहे. क्लिअर सांगितलेला आहे. यास्तव आपणास विनंती करण्यात येते की यापूर्वी पाठवलेल्या अहवाल माहितीप्रमाणे ज्या शाळा परीक्षेसाठी दिलेल्या दिनांकास उपलब्ध नाहीत असे नमूद करण्यात आले आहे, अशा शाळा महाविद्यालयांना पुन्हा संपर्क साधून त्या दिनांक 11/2/2024 पूर्ण दिवस आणि 12/1/2025, 11/1/2025 आणि 12/1/2025 म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जास्तीत जास्त शाळा महाविद्यालय उपलब्ध करून घ्यावेत. म्हणजे या 2 दिवसामध्ये ही परीक्षा या ठिकाणी होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्या कारणामुळे ज्यांचा अभ्यास सुरू असेल त्यांचं ठीक आहे, परंतु ज्यांचा अभ्यास झालेला नसेल त्यांनी अभ्यासाला लागा, अभ्यासाला रिव्हिजन द्या. ज्यांचा अभ्यास झालेला असेल त्यांचा. आणि आपल्या चॅनलवर ज्या काही नोट्स उपलब्ध आहेत त्या नोट्स पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. पोलीस भरतीमध्ये तुम्हाला काही घटक असे असतात की त्या घटकावर वारंवार प्रश्न विचारले जातात. त्यामधला पहिला घटक म्हणजे समाधीस्थळ आहे, त्यानंतर मग अष्टविनायक आहे, त्यानंतर ज्योतिर्लिंग आहे, त्यानंतर मग आपले अभयारण्य आहेत, त्यामध्ये मग नंतर तुमचं जे संशोधन केंद्र असतात, ऊस संशोधन केंद्र कुठे आहे, कापूस संशोधन केंद्र कुठे आहे, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला वारंवार विचारतात. जिल्ह्याबद्दल माहिती विचारतात, उत्तरेकडील जिल्हा कुठला, दक्षिणेकडील अति अति उत्तरेकडील जिल्हा कोणता, अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता, पूर्वकडील कोणता, पश्चिमेकडील कोणता. त्यानंतर मग तुमचे रेल्वेचे मुख्यालय जे आहे, त्यानंतर ते सिकंदराबाद, अहमदाबाद, अशा प्रकारचे मुंबई चर्चगेट, नंतर मग उत्तर रेल्वेचं मुख्यालय कुठे आहे, दक्षिण रेल्वेचं मुख्यालय कुठे आहे, अशा प्रकारचे रेल्वेचे जे काही झोन आहेत त्या झोनबद्दल प्रश्न विचारले जातात. त्यानंतर तुमचे जे टोपण नावं आहेत, मग गोविंदाग्रज कोण आहे, मग कुसुमाग्रज कोण आहे, यांना कोणत्या नावाने ओळखलं जातं, राम गणेश गडकरी कोण आहेत, त्यानंतर मग तुमचे पुस्तक आणि लेखक जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. त्यानंतर मग सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक कुणाचं आहे, गीतारहस्य पुस्तक कुणाचं आहे, थॉट्स ऑन पाकिस्तान पुस्तक कुणाचं आहे, त्यानंतर मग जन्मगाव विचारतात, राजर्षी शाहू महाराजचं जन्मगाव कोणतं, किंवा मग राजर्षी शाहू महाराजचं मूळ नाव काय, यशवंतराव जयसिंगराव घाटगे वगैरे, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये विचारतात. त्या प्रकारच्या नोट्स आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही एकदा चेक करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुमची रिव्हिजन त्या ठिकाणी होईल. आणि चालू घडामोडीसाठी आपण एक नवीन या ठिकाणी जे काही शृंखला आहे, जी काही मालिका आहे ती सुरू करणार आहोत स्पेशल पोलीस भरतीसाठी. त्या कारणामुळे चॅनलच्या टचमध्ये राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन या ठिकाणी प्रेस करून ठेवा. त्यानंतर यामध्ये काही महत्त्वाचा विषय दुसरा कुठला आहे तर उपरोक्त बाबीच्या दिनांकानिहाय 11/1/2025 व दिनांक 12/1/2025 असे वेगवेगळे अहवाल कक्ष 9 भरती कक्ष येथे सोबत जोडलेल्या परिशिष्ट. ओके, ऑफिशियल काम आहे, काही हरकत नाही आहे, ऑफिशियल विषय आहे हा. आपल्यासाठी महत्त्वाचा विषय हा आहे की या 2 तारखेंना परीक्षा होऊ शकते, असा हा विषय असणार आहे. ओके, त्यानंतर त्यांनी काय सांगितलेलं आहे, या ईमेल IDवर दिनांक, ओके, हा ऑफिशियल विषय आहे, न चुकता कार्यालयास हार्ड कॉपीसह पाठवण्यात यावे. ओके, धन्यवाद, thank you मित्रांनो. अभ्यासाला लागा आणि मुंबई पोलीसमध्ये तुमचं सिलेक्शन होईल, त्याबद्दल तुम्हाला best of luck. Okay, thank you, धन्यवाद.